एकदम चुक चुकीचे आरोप आहेत. म्हणजे त्याचं झाकण्यासाठी दुसऱ्यांवरती आरोप लावतोय. खरी चुकी त्याची आहे. त्याचे बंधू जे सोळा तारखेला बारा वाजेपर्यंत अ, निलेश सांबरेंच्या बाजूला उभे होते आणि शिंदे गटाचे ते उमेदवारी मागत होते. तिकडनं नाकारल्यानंतर त्याने काँग्रेसकडे मागणी केली दिलीप पाटलाने का माझ्या भावाला उमेदवारी द्या म्हणून. परंतु अगोदरच एम पी सी सीमध्ये पार्लमेंटरी बोर्डने जे नावं पाठवली होती जिल्हाध्यक्षाने, ती नावं तिकडे कायम झाली होती. त्यानंतर ते नावं आम्ही चेंज करू शकलो नसतो, म्हणून आम्ही त्याला नाकारलो. परंतु नाकारल्यानंतर तो ताबडतोब पक्षाचा अ, राजीनामा दिला आणि आरोप लावले का मनीष गणोरे आणि राजू अ, वाडिया ह्या लोकांनी माझ्यावरती अन्याय केला म्हणून. परंतु तुम्हाला त्या त्याच्यात तो आणखी हे पण म्हणालाय की मी सत्तावीस वर्षापासून तालुका अध्यक्ष होतो. मी सांगू इच्छितो का दहा वर्ष जो त्याच्यातले सत्तावीस वर्षातले त्याला मी स्वतः ठेवला त्या पदावर आणि ह्या दोघांच्या बोलण्याने, मनीष गणोरे आणि राजू वाडिया यांच्या बोलण्याने मी त्याला कायम ठेवलं आणि आता तो यांच्यावरती आरोप लावतोय, हे चुकीचे आहे. आणि त्यांच्या घराण्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळी कोणता ना कोणता उमेदवारी दिलेलीच आहे. त्याच्या वहिनीलाही दिलेली आहे, त्याच्या आईलाही बनवलं आहे सदस्य. तरी तो बोलतोय का माझ्यावरती पक्षाने अन्याय केला. हे चुकीचं आहे. फक्त ते त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी तो प्रत्येक वेळेला पक्षाला वापरत आलेला आहे आणि ते आता आम्ही सहन केलं नाही आणि लवकरच त्याच्या ठिकाणी आम्ही दुसऱ्याची नियुक्ती करणार.
बरं, त्यांच्या जाण्यानं पक्षाचं काय नुकसान होईल का तो?
नाही, मला नाही वाटत असं पक्षाचं नुकसान होईल, कारण तो सत्तावीस वर्ष होता तर पक्ष वाढवलाय कुठे त्याने? पक्ष वाढवलाच नाही. तो स्वतःसाठीच प- पक्ष घेऊन फिरायचा आणि आता पण त्यांच्या घरात उमेदवारी नाही दिली म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्याचा असाही आरोप आहे का ए बी फॉर्म त्याच्या हातात आम्ही न देता राजू पाटील आणि मनीष गणोरे यांच्याकडे दिला. ते याच्याकरता दिले की हे आमचे पक्षाचे विश्वासू कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. परंतु याच्यापूर्वी जिल्हा परिषदेचा ए बी फॉर्म त्याच्याकडे दिला होता, परंतु त्यांनी भरल्यानंतर कोणालाही न विचारता त्यांनी विड्रॉ केलेला आहे. तर अशा परिस्थितीत त्याच्यावरती कसं काय आम्ही विश्वास ठेवणार? म्हणून मी विश्वासाच्या व्यक्तींकडे ए बी फॉर्म दिले होते आणि ते फॉर्म शहर अध्यक्ष आमचे राजू पातकर यांनी स्वतः उमेदवारांना वाटप केले यांच्याबरोबर आणि त्यांनी स्वतः भरून दिलेले आहेत ते फॉर्म. तर त्याच्यामध्ये कोणताही असा गैरप्रकार घडलेला नाही.
नगरपंचायत वाडा येथील सर्व मतदारांना मी विनंती करतो का आमच्या महाविकास आघाडीचे सर्व नगरसेवकांचे उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून द्यावं असे मी सर्व नागरिकांना विनंती करत आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवा या गोष्टीचा का निवडून आल्यानंतर हे पूर्ण वाड्याचा विकास करण्याचाच प्रयत्न करणार, कोणताही गैरप्रकार करणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि तुम्ही नागरिकांनी याची खात्री ठेवावी अशीच आमची विनंती राहील.